नमस्कार, कोण लाईव्हला असेल तर नक्की मेसेज करा, कारण काही लाईव्ह आपली बॅक कॅमेऱ्यात असणार आहे. मेसेज करा. आरोहीताई नमस्कार. नमस्कार आरोहीताई, स्वागत आहे आपल्या Shwetajeet liveमध्ये. तर आपल्या दोन तीन म्हणजे दोन तरी असतात बॅक कॅमेऱ्यात लाईव्ह आणि फेस टू फेस पण असतात. तर आता आजची ही आत्ताची तर बॅक कॅमेऱ्यातच घेणार आहे मी. झालं का सर्वांचं जेवण? भरपूर जण लाईव्हला आहेत, मेसेज पण करा. उदय दादा हाय, कुठून बोलता नक्की सांगा.
दादा, हाय डन, thank you, धन्यवाद. आमचं पाणी आलंय हो. हो, झालं जेवण. Thank you Raju दादा. आजचे शॉर्ट व्हिडिओ एकच नंबर ताई. हा, कमेंट आल्यात तुमच्या, बघितल्या. मनोहर दादा नमस्कार. श्वेताताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्व बहिणींना भावांना मनापासून नमस्कार. सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ओपन गोठा बघा, ओपन गोठा आमचा गोठा, ओपन गोठा. आपले फेस टू फेस असते लाईव्ह, घेईन मी परत 4 वाजता, पण ही बॅक कॅमेऱ्यात आहे. तर भरपूर जण लाईव्हला आहेत, मेसेज पण करा, नाहीतर आपलं हे चॅनलवर जावा, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब तरी करा नक्की. मेसेज करा, मेसेज. जाणार आहे बॅक कॅमेऱ्यात, जास्त उशीर नाही घेत मी. सांगलीमध्ये उरुण इस्लामपूर. सर्वांना आज 1 मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. पोस्ट केलं, नक्की कमेंट करा, लाईक करा. कुणाल दादा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र सर्वांना.
ही मायभूमी, जन्मभूमी, कर्मभूमी.
राजू दादा छान बोलता ताई, धन्यवाद राजू दादा, तुम्हाला पण कोटी कोटी शुभेच्छा. जय महाराष्ट्र, सांगलीतून आहोत आम्ही. हो का, कुठे राहता राजदादा? कुणाल दादा, गाय तुमची आहे का? हो, ओपन गोठा आहे तो ओपन गोठा दाखवलाय मी तुम्हाला. फेस टू फेस असते पण आहे, बॅक कॅमेऱ्यात पण दोन असतात लाईव्ह आपल्या.
सर्वांना परत एकदा 1 मेच्या जय महाराष्ट्र, महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आलेत त्यांना. हो, आमच्या कुणाल दादा गायी आहेत, शर्यतीची बैल पण आमची आहेत. विश्रामबाग सांगली नाही हो मला माहिती. इस्लामपूरमध्ये राहते मी. राजू दादा, हो, मी इस्लामपूरकर. हो, राजू दादा आमचे इस्लामपूरकर. तर आम्ही सातवीला आठवीला होतो ना, त्यावेळेस एक म्हणजे सॉन्ग होतं इथलं आपलं म्हणजे 26 जानेवारीला आम्ही बोलायचो. तर नको आता. <laughs> जय शिवराय, जय शिवराय सर्वांना. तर लाईव्हला आहेत, मेसेज करा. टुकूर टुकूर नका बघू, टुकूर टुकूर मेसेज. नेटवर्क फिरते आधीमध्ये वाटतं. विश्रामबाग, विश्रामबाग. महाराष्ट्र भूमी. कुठं आहे ताई? आम्ही घरीच आहोत. राजदादा, सांगलीचा न्यू काय करंट कोर्ट जिल्हाधिकारी कार्यालय जवळ. न्यू कोर्ट, हां हां हां, इथं कोकस जवळ का? ताई, सकाळी पारायणचा विना नाही घेतला. नाही, गेले होते त्यांना बोलायला की द्या म्हणून, पण ते कसे नंबर लावलेले असतात, त्यामुळे नाही आधीमध्ये घेतायत. मग त्याच्यासाठी जायला लागतं. आणि सर्वजण बोलतात की ताई गाणं बोला, गाणं बोला. तर आज महाराष्ट्र दिन आहे, तर एक मी बोलेन. मी आठवीला असताना म्हणजे 26 जानेवारीला घेतलेला मी तो सॉन्ग, म्हणजे बोलायची मी. ते असतं ना जनगण, त्याला अशी बोलायची, तेव्हा तो एक सॉन्ग आम्हाला शिकवलेला इथं. तर बघा, कमेंट आलीच एक.
रवींद्र दादा, जेवलेस का? हो, जेवले. नमस्कार सुजाताताई. कुणाल दादा, मराठमोळ गाणं म्हणा एकदा. तर हो, मला असं वाटतं, कारण भरपूर कमेंट येतात की ताई, एकदा तरी गाणं बोला, तर आजचा दिवस चांगला आहे. तर काय चुकलं तर क्षमा करा बरं का. 135 जण लाईव्हला आहेत, नक्की ऐका माझं सॉन्ग. आवडलं नाही आवडलं समजून घ्या. भीती वाटते एकीकडं, कोण बघत तर नाही खरं, पण भीती वाटते. म्हणजे मराठीच गाणं आहे, आपलं महाराष्ट्राचं आहे. परत बोलते बोलता बोलता. असे सर्वजण असे ऐकून कान लावून असतात ना, बोलायला काय भीती वाटते. बोलू का? ऐकता का सर्वजण? गेली वाटतं अर्धी. दीपक दादा हाय. सुजाताई नमस्कार. राजू दादा बोलतात, ताई पहिलं गाणं म्हणा. हो, डोले मिटून म्हणा का? तर ठीक आहे, बोलताय. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली. एवढंच येते, एवढंच येते, एवढंच आठवतंय. पूर्ण मी बोलायची पण आता विसरले. ठीक आहे, एवढं तर एवढं ऐकलत ना? घाबरत बोलली बी. पहिल्यांदाच लाईव्हला सॉन्ग बोलले, कारण का होतं त्यावेळेस काय बिंदास बोलायचो. समजलं ना? तो माहिती असेल तुम्हाला सॉन्ग. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी अमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली. एवढा सूर लावते, जास्त नाही लावत, कारण का पुढचं आठवत पण नाही मला. तर बोलले आता. अरुण दादा बोलले बोलले. हा, डोले मिटून गाणं बोलले नाही, डोले उघडूनच बोलली, पण कसं भीती वाटतं एखादा शब्द चुकलं तर. अश्विन ताई लाईक डन. ताई बोला, लाजू नका. तर हो, आज महाराष्ट्र दिन आहे, त्यानिमित्त आपल्या महाराष्ट्रासाठी बोलले मी. आणि मस्त आहे तो सॉन्ग.
राजू दादा, आसूताई नमस्कार. राजू दादा छान ताई. चंद्रकांत दादा ताई नमस्कार. दीपक दादा खूप छान. सुजाता ताई छान छान. <laughs> घाबरत बोलले बरं का, जशी बिंदास बोलते ना तुमच्याशी तसं नाही, पण ते गाणं बोलताना घाबरत बोलते. नाहीतर सूर लावायची मी आणि माझी मैत्रीण अशी बसायची. कोणतं पण सॉन्ग बोला, म्हणजे बोललात ना बोलायची मी. पण आता नाही, आता भीती वाटते. काय घाबरतात? भीती वाटतं हो, आपण काय सिंगर नाही ना. अश्विन ताई, राजूदादा नमस्कार. घाबरायला म्हणजे भीती वाटतंच, एखादा शब्द चुकला तर. का तर एवढी जणं बघत असतात आणि बोलतील काही बोलते. कुणाल दादा, अहो छान तरी बोला. कुणाल दादा, बोलले मी आता सॉन्ग. मी बोलू का गाणं? ताई बोला बोला. अश्विनी ताई, <laughs> फक्त दाजीच ऐकतील हो. तुम्ही लाईव्ह घ्या, मग येतो आम्ही ऐकायला. ताई, आपले गळ्यामध्ये गोडवा आहे. हां, thank you thank you. Kunal दादा, अरे अरे चुकलं का हो? नाही हो, बरोबर बोलले, तेवढंच बोलले पण बरोबर बोलली, मला माहिती आहे. राजू दादा, अरे वा, काय आवाज आहे, छान. हसत असाल आहे नाही, अशा कमेंट करत करत असाल ना, हसत पण असाल. रवींद्र दादा खूप सुंदर. रोशन दादा, रोशन दादा हाय, कुठून बोलता? अश्विनताई छान आवाज, धन्यवाद. सुजाताई हो, माझी मुलगी गाणं म्हणते सारखी. हो का? मला पण लय आवड आहे, खरंच सांगते. मी लहान होती ना तेव्हा म्हणजे असे विचारायचे तुला कोणता छंद आहे, मग मी बोलायचं मला सिंगर, म्हणजे काय बनायचं, मी बोलायचे सिंगर बनायचं आहे मला, असं. राजूदादा जय शिवराय, जय जिजाऊ, भारत माते की जय, जय जय महाराष्ट्र. राजूदादा. सुजाताताई, अश्विनताई नमस्कार. राजूदादा नमस्कार नमस्कार. चंद्रकांत दादा ताई, हा परिसर सांगली इस्लामपूरचा आहे का? हसत राहा हसत राहा. हा म्हणजे मी बोलले ती बरोबर बोलले वाटतं. छान पण बोलता आणि हसता पण. मी अहो घाबरत बोलली, नाहीतर काय बिंदास बोलायला लागल्यावर काय मग सूर काय, सगळे सिंगर फिके पडतील. राजू दादा हसत राहा हसत राहा हसत राहा. अश्विनताई चुकूनच माणूस शिकतो, लाजू नका, आवाज छान आहे, आवड आहे तर गात जा. हो, भरपूर कमेंट यायच्या पहिल्यापासून मला. चंद्रकांत दादा तुम्हीच का कोणीतरी मला कमेंट केली होती, असंच नाव काहीतरी होतं की तुम्ही सॉन्ग म्हणा, तर मी बोललेली त्यांना कधीतरी नक्की बोलेन, तर बोलली बाबा एकदाचं. तर बरं वाटलं जरासं बरेच दिवसांनी. लता मंगेशकरची बहीण हो का? आणि हसत असाल आहे की नाही? कमेंट करता आणि हसताय. अश्विनी ताई, ताई तुमचं चॅनल मोनोटाईज झालं का? नाही, आपल्याला थोडे व्ह्यू कमी पडतायत, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. तुमचं झालं का अश्विनी ताई? बरं का व्हिडिओ गावाकडला मी बघतो, त्यातली मला एखादी आवडली.
जाणार आहे बॅक, कारण का बॅक कॅमेऱ्यात आहे, त्यामुळे जाणार आहेत मी. चंद्रकांता ताई, तुम्हाला महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र. राजू दादा, मग रडू का ताई? हा, मग असं पण बोलता, छान छान काय छान बोलता. मग लता मंगेशकरची बहीण आणि वरून हसत पण असाल, मला माहिती आहे. मला लगेच समजणं माहिती आहे काय समोरची व्यक्ती हसतंय का काय करते ती. हो, पण आवाज आहे ना छान माझा. धन्यवाद बरं का तारीफ केल्याबद्दल. तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीफ. असंच हसत राहा, सर्वांना हसवत राहा, लाईव्हला येत जा, असेच कमेंट वगैरे करत जा. बाय बाय ताई, 100%. ओके राजू दादा, चाललात? सांगली इस्लामपूर. चला तर झालंय, लाईव्ह जास्त घेतचा फायदा होईल. हो, लाईव्ह आपली जातपर्यंत गेले आपली लाईव्ह. तर आज लाईव्हला मी भरपूर घेते आणि लाईव्ह अशा लाईव्ह आपल्या भरपूर असतात, बॅक कॅमेऱ्यात, फेस टू फेस. तुम्ही कधी घेणार आहात सुजाताताई, अश्विनताई लाईव्ह कधी घेणार आहात? चला तर घ्या सर्वांनी काळजी. बाय, जातो आम्ही. मस्त वाटलं. लाईक डन कोणीच केलं नाही. अहो गाणं कोणाला ऐकलं म्हणजे गाणं माझं नचा आणि लचा प्रॉब्लेम आहे बरं का, समजून गेला असेल सर्वजण, कारण का मी आगरी आहे त्यामुळे, आणि मी नाही बदलू शकत, माझी भाषा आहे ती मी बोलणारच. तर नक्की लाईक डन करा बरं का सर्वांनी. एक शब्द जास्त आलाय तोंडात आता माझ्या, 4 दिवस झाले, बरं का बरं का. तर घ्या काळजी सर्वांनी. मस्त वाटलं सर्वांशी बोलून आणि मस्त झाली लाईव्ह. आणि जे नवीन आलेत, व्ह्यूवर आहेत जे नवीन, त्यांनी नक्की व्हिडिओ बघा. मी आपल्या आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त एक सॉन्ग बोलले. आठवीला मी बोलली होती तो सॉन्ग आठवीला असताना, तर तो आता एकच ओल बोलले, पण नक्की ऐका आणि लाईक डन करा सर्वांनी. हां, बाकीच्यांनी केली नाही हो लाईक डन, त्यांना आवडलं नाही वाटतं सॉन्ग. ठीक आहे, असू दे. बाकीच्या पण व्हिडिओ आहेत आजच्या सोडल्यात, नक्की सपोर्ट करा, कमेंट करा आणि घ्या सर्वांनी काळजी. बाय. मस्त झाली लाईव्ह.